Amravati येथील पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्कमुळे देशाच्या अर्थकारणाला हातभार लागणार आहे. या ठिकाणी 3 लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार आहेत. टेक्स्टाईल पार्कमुळे या ठिकाणी आमूलाग्र बदल होणार आहेत. या भागाच्या औद्योगिक क्रांतीसाठी हे क्रांतिकारी पाऊल आहे, असे प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केले. त्यांच्या हस्ते वर्धा येथून नांदगाव पेठ येथील पीएम मित्रा पार्कचे ई भूमिपूजन करण्यात आले. नांदगाव पेठ येथील अतिरिक्त अमरावती औद्योगिक क्षेत्र येथे वर्धा येथील कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, नवनीत राणा, आमदार रवी राणा, दिगर चव्हाण, ग्रामपंचायतीच्या सरपंचा प्रज्ञा बाजारे, पिंपरविहीरच्या सरपंचा मुक्ता ठाकरे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता AB Daberao, सहाय्यक पोलीस आयुक्त सागर पाटील, KM Punkar, प्रादेशिक अधिकारी प्रशांत पडाळकर, वस्त्रोद्योग उपवस्त्रोद्योग अभियंता सुधीर अमृतकर, तहसीलदार वैशाली पाथरे, उप अभियंता संजय विधळे, उप अभियंता राठोड, क्षेत्र व्यवस्थापक सुभाष राऊत आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.